Chandrapur police दलातून बडतर्फ झालेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने एका महिलेचा ओढणीने गळा आवळून खून केला. त्यानंतर त्याने बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वेळाहरी येथील शौचालयाच्या टँकमध्ये तिचा मृतदेह पुरला. चंद्रपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीला दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्या हत्याकांडाचा उलगडा झाला. अरुणा काकडे असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. नरेंद्र डाहुले असे आरोपीचे नाव आहे. अरुणा काकडे या चिमूर येथील रहिवासी आहेत. महिलेचे चंद्रपुरात देवांश जनरल स्टोअर्स नावाचे दुकान आहे. त्या दुकानासाठी सौंदर्य प्रसाधने विकत घेण्यासाठी त्या 26 नोव्हेंबरला नागपुरात आल्या होत्या. त्यानंतर महिलेचा फोन बंद झाला. रात्रीपर्यंत पत्नी घरी न परतल्यामुळे तिच्या पतीने वारंवार तिला फोन केला. मात्र फोन बंद असल्यामुळे त्याला काळजी वाटली. त्यांनी अरुणाची नातेवाईकांच्या मदतीने तिला शोधण्याचा प्रयत्न केला. तिच्या पतीने शेवटी चिमूर पोलीस ठाण्यात पत्नी हरविल्यासंदर्भात तक्रार दाखल केली. नागपुरातील गांधीबाग परिसरातून महिला बेपत्ता झाल्यामुळे तहसील पोलिसांनी त्या तक्रारीचा समांतर तपास सुरू केला. शेवटी चंद्रपूर पोलीस दलातील सायबर सेलने तांत्रिक तपास करीत महिलेचा CDR काढला. त्यात चंद्रपूर पोलीस दलातून बडतर्फ झालेले पोलीस कर्मचारी नरेंद्र डाहुळे यांच्यावर संशय आला. त्याला नुकतेच चंद्रपूर पोलिसांनी दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात अटक केली होती. अरुणा काकडे हिच्या बेपत्ता होण्यामागे त्याची भूमिका संशयास्पद वाटली. यावेळी पोलिसांनी त्याची कसून विचारपूस केली असता त्याने सांगितले की अरुणाचा मी गळा आवळून खून केला. रेशीमबाग परिसरात कारमध्ये ओढणीने तिचा गळा आवळला. आरोपीने नागपुरातील बेलतरोडी मार्गावरील निर्जन स्थळी घरातील शौचालयात मृतदेह पुरला, अशी माहिती आरोपीने पोलिसांना दिली. त्यामुळे त्याला चंद्रपूर पोलिसांनी नागपुरात आणले. त्याने अरुणाचा मृतदेह पुरल्याची जागा दाखवली. चंद्रपूर पोलिसांनी तहसीलदारांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह बाहेर काढला. अरुणाचा खून करण्यामागील कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. पुढील तपास चंद्रपूर पोलीस करीत आहे.